गेल्या पस्तीस वर्षांपासून रायतेगाव सुभेदार फार्म हाऊस येथे राहत असलेले महेंद्र सुभेदार यांच्या फार्म हाऊसवर जेसीबीच्या सहाय्याने तोडफोड करण्यात आली असून या घटनेत पत्र्याच्या शेडचं मोठं नुकसान झालंय. ही घटना सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता घडली असून या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात चार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेंद्र सुभेदार यांनी संभाजी सुरोशी यांच्याकडून सर्वे नंबर अडुसष्ट हिस्सा नंबर तेरा मधील चौऱ्याण्णव गुंठे जमीन खरेदी केली होती. तिचे उपनिबंधक यांच्याकडे रीतसर रजिस्टर करून घेण्यात आलंय. या जमिनीवर गेल्या पस्तीस वर्षांपासून त्यांचा ताबा असून पत्नी सुनीता सुभेदार यांच्यासोबत ते राहत आहेत. मात्र या जमिनीवर हक्क सांगत या जमिनीमध्ये माझी दहा गुंठे जमीन आली आहे असं सांगून प्रमिला विकास घोडबिंदे, उज्ज्वला यशवंत सुरोशी, यशोदा यशवंत सुरोशी आणि जयवंत यशवंत सुरोशी यांनी बेकायदेशीरपणे जेसीबीच्या सहाय्याने फार्म हाऊसचे कंपाऊंड आणि पत्र्याच्या शेडची तोडफोड केली आहे. या तोडफोडीत चौऱ्याण्णव हजार रुपयांचं नुकसान झालं असून शेडमध्ये असलेल्या सत्तर ते ऐंशी कोंबड्या पळून गेल्यात. यामुळे सुभेदार यांचं चौऱ्याण्णव हजार रुपयांचं नुकसान झालंय. घटनेनंतर टिटवाळा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे तेहतीस, तीनशे चोवीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन आणि तीन पाच या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेसीबीच्या सहाय्याने तोडफोड करतानाचे संपूर्ण व्हिडिओ चित्रण महेंद्र सुभेदार यांच्याकडे उपलब्ध असून व्हिडिओ चित्रीकरणाच्या माध्यमातून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं टिटवाळा पोलिसांनी सांगितलंय. या घटनेने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून सुभेदार कुटुंब भयभीत झालंय. तसेच आम्ही या फार्म हाऊसवर एकटे राहतो, वरील आरोपींकडून आमच्या जीवाला धोका असून आम्हाला पोलिसांनी न्याय मिळवून द्यावा, तसेच आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी महेंद्र सुभेदार यांनी केली आहे.
इथे राहतो. ही आमची स्वतःची मालकीची जागा आहे. अडुसष्टचा तेरा हे सात बारा माझ्या नावावर आहे स्वतःच्या खुद्द. कंपाऊंड आमचं परमनंट आहे, प पक्का होता आणि कोंब कोंबड्यांचा रूम होता वी वीस बाय वीसचा.
ओके.
तो रात्री येऊन ते अचानक आठ वाजता तोडला. प्रमिला विकास घोडबंदे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे.
ती येऊन नेहमी आम्हाला भांडते, नेहमी भांडते, धमक्या देते.
ते हे पंचमा हां हां
पोलीस आमच्या खिशात आहेत, आम्ही हे करू ते करू असं सर्व सांगत बसते ती आणि आम्हाला धमकी देऊन जाते.
हां हां तुम तुमच्यावरती केस करणार.
आम्ही मारणार, हे करणार, यांना यांना शिव्या देते नेहमी आली का मग कामवाल्यांना शिव्या देते ती सर्वांना.
कई बार बोल के गया, कई बार।
तो
आता काल पण आग लावून गेली, सांगते का पाणी मारलं तर आतमध्ये येऊन मारून जाईन म्हणून कामवाल्यांना सांगते.
हं.
नेहमी येते, धमक्या देते आणि जाते ती आम्हाला.
ते दिवाल तोडल्यानंतर परत
आता आमच्या आमच्या वास्तूमध्ये आम्ही सगळं केलं, मग हिचं काय वास्तव आहे प्रमिलाचं?
हां, बोलते आम्हाला विचारून करायचं, बोलते आम्ही गाववाले आहेत.
पोलीस तर कोणाला आमदारांना आणि कोणाला आणि आम्ही घाबरणार नाही अशी सरळ सरळ बोलते ती.
या बाबतीत ग्रामपंचायतीची काय तक्रार वगैरे?
ते तर काही हे नाही. तेव्हा सर्वे करताना ग्रामपंचायतची सर्व ग्रामसेवक, ग्रामपंचायत सर्व बॉडी होती सर्व.
आता आम्ही पस्तीस वर्षाला इथे राहतो, मग आता काय आमचं काय हद्द नाही काय?
हां
आम्ही काय राहू स- हे काय ते- तिचं येते का
हां, आम्ही गाववाले नाहीत का?
आता याची तक्रार तुम्ही पोलीस स्टेशनला केली का?
गावाला नाही का? आम्ही केले, आम्ही सर्व केलंय त्यांचं.
हां, केलेली आहे, केली केली केली. आता दोनदा दोन दोनदा केली आणि स सर्वे झाला, सर्वेमध्ये काय त्यांची काय निघाली नाही सर्वे.
मग ती नेहमी येणार, नेहमी आम्हाला धमक्या देणार, मी असं करेन, मी तसं करेन, हे तोडून टाकेन, ते ते करून. आता सगळं क्लिअर असताना तरी ती आम्हाला येऊन धमक्या देते.
हां, क्लिअर असताना
रात्री बुलडोजर आणला आणि ते तोडफोड केलं, आमचं सगळं नुकसान झालं आमचं,
आता नुकसान काय झालं तुमचं आता?
आता नुकसान आमचं झालं.
आमचं पण नुकसान झालं
आता रूम प दोन एक लाखाचं नुकसान झालं.
कुठलं आमचा हम्म. आले ती असं पण नाही दिवसा आणि आम्हाला काय सांगितलं नाही, काही नाही.
हां, रात्री दिव दिवसा हां, अचानक. हां,
अचानक आली डायरेक्ट तिने तोडलं आमचं सर्व.
आणि परत जातीवेली बोलली परत प प परत जातीवेली बोलतात, परत मी सी बी घेऊन परत तो तोडून टाकणार.
आणि आम्हाला न्याय पाहिजेलच याच्यातच. आणि गाववाल्यांना घेऊन येईन
तुम्ही तुम्ही बोला, नाही पाहिजे.
हां
घेऊन येईन, दा- बघून घेईन तुम्हाला, असंच नेहमी धम- धमक्या देते ती आम्हाला.
हं.
आम्हाला दुसरं काय नाही. नेहमी नेहमी कोण काढणार तिचं? आम्ही इथे दोघं राहतो.
हां, पंधरा वर्ष झाली आम्हाला सतवती बाई.
ही सतवतेच आहे आम्हाला. आणि आज पस्तीस वर्ष झाले का आमची नाही का इथेशी हक्काचं झालं
आणि तिची तिने स्कूल टाकली ती अनऑथोराईज आहे, मान्यता नाही.
तरी आम्ही काही हे नाही करत.
ओके.